हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर पहा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण co-ord setसाठी ट्राउझरची कटिंग कशी करायची आणि मापे कशी टाकायची हे अगदी सोप्या पद्धतीनं पाहिलं होतं, तुम्हाला मी सांगितलं होतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्राउझर झाल्यानंतर ना co-ord setसाठी कुर्तीचं कटिंग कसं करायचं, मापे कशी टाकायची हे पाहणार आहोत. तर पहा, इथं मी अस्तर घेतलेलं आहे, कुर्तीसाठी मी अस्तरचा यूज करणार आहे. आणि त्यासाठी पहा, मी जॉईन केलेली जी साईड आहे ती माझ्याकडे करून घेतलेली आहे आणि ओपन साईड आहे ती समोरच्या साईडला ठेवून घेतलेली आहे. तर पहा, इथं आपण सगळ्यात आधी उंची घ्यायची आहे कुर्तीची किती आहे ती. तर कुर्तीची उंची घेत असताना आपल्याला मेन फॅब्रिकपेक्षा नेहमी अस्तरची कटिंग हे 2 इंचांनी कमी करायचं असतं. तर पहा, इथं मी 30 इंचाची kurti आहे ना, तर मी इथं 28 ते 29 इंचाची इथं मार्किंग करून घेणार आहे याच्यावरती. ॲक्च्युली मी इथं 29ची 1.5 मीटर कापड घेतले, त्याची रुंदी ॲक्च्युली 29च भरलेली आहे, त्यामुळे मी तेवढं सगळंच अस्तर म्हणून वापरणार आहे. तर पहा, इथं सगळ्यात आधी आपल्याला शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आहे. जेवढा आपला शोल्डर असेल तर त्यातला हाफ करून आपल्याला इथं मार्किंग टाकून घ्यायचं आहे. या कुर्तीचा पूर्ण शोल्डर आहे, फुल शोल्डर आहे तो 14 इंच आहे आणि त्यातला हाफ होतो 7 इंच. तर पहा, इथं 7 इंचावरती मी शोल्डरचं माप टाकून घेत आहे. तुम्ही तुमचा जेवढा शोल्डर असेल तेवढं तुम्ही माप टाकून घ्या. तर 7 इंचावरती मी मार्किंग करून घेतले, तसंच मार्किंग मी खालच्या साईडलाही करून घेते. खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे मी कटिंग करण्याची, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला त्याच्या ज्या काही टिप्स असतील त्या तुम्हाला लक्षात येतील. तर पहा, इथं आता आपण आर्महोलचं म्हणजेच मुंड्याचं माप टाकून घ्यायचं आहे. मुंड्याचं मापसुद्धा मी इथं 7 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. समोरच्या साईडलाही 7 इंचावरती मी मार्किंग करून घेते आणि नंतर ह्या पॉईंट्स आहेत ते सगळे आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, कापड मी 4 फोल्ड करून घेतलेला आहे. ओपन साईड आहे ती समोरच्या साईडला आणि जॉईंट साईड आहे ती मी माझ्या साईडला करून घेतलेली आहे. आता इथं आपण गळ्याची रुंदी टाकून घ्यायची आहे. तर पहा, गळ्याची रुंदी मी इथं 36 चेस्टसाठी 3.5 इंचावरती गळ्याची रुंदी घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण इथं गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर इथं पहा, गळ्याची उंची जेवढी असेल त्यामध्ये हाफ इंच ॲड करून आपल्याला गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. 5.5चा गळा आहे प्लस हाफ इंच 6चा मी इथं मार्किंग करून घेतलेला आहे. आणि नंतर आपल्याला हा बॉक्स रेडी करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीनं आपला बॉक्स रेडी झाला आहे. आता आपण गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. बॅकचा गळा मी 3.5 इंचाचा तयार आणि प्लस हाफ इंच असं 4 इंचाचा मी मार्किंग करून घेणार आहे 4 इंचावरती. तर पहा, हा फ्रंट साईड आहे ना, तर त्याचा मी राऊंड नेक केला आहे आणि बॅकचाही मी राऊंड नेकच करणार आहे. पण आता फक्त तुमच्यासाठी ड्रॉ करून दाखवते, मी इथं कटिंग करणार नाही आहे बॅक नेक. नंतर डायरेक्ट kurti स्टिच करतानाच मी इथं नेक कटिंग करून स्टिच करणार आहे. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी इथं ड्रॉ करून दाखवलेलं आहे. पहा, आता इथे आपण मुंड्याची मापे टाकून घेऊया. फ्रंट मुंडा 1 इंच आणि बॅक मुंडा आहे तो आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपलं मार्किंग करून झाले. आता आपण कमरेची उंची टाकून घ्यायची आहे. कमरेची उंची मी इथं 14 इंचावरती टाकून घेतलेली आहे. तुम्ही जेवढी टाकणार आहात तेवढी तुम्ही टाकून घ्या. ही आयडियल आहे 14 इंच, सगळ्यांना चालते जवळजवळ. त्यानंतर आपल्याला ही लाईन ओढून घ्यायची आणि त्यानंतर आपण छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. पहा, इथं 36 इंचाची पूर्ण छाती आहे, त्याचा चौथा भाग 9 इंच प्लस 1.5 इंच शिलाईसाठी असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे 10.5 इंचावरती. तुम्ही जेवढं तुमची चेस्टचं माप असेल तेवढं त्याचा चौथा भाग करून 1.5 इंच मार्किंग शिलाईसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जिथं कमरेची उंची टाकली होती तिथं आपण कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. कमरेचं बघा इथं माप मी 33 इंच चा चौथा, 33चा चौथा भाग 8.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन असं 10 इंचावरती मी मार्किंग करून घेतले. त्यानंतर इथं आपल्याला शिटगेरचं माप टाकून घ्यायचं आहे. तर जिथं आपण कमरेचं माप टाकलं होतं तिथून खाली 6 इंचावरती किंवा 5 इंचावरती तुम्ही शिटगेरचं माप टाकू शकता. तर इथं शिटगेर आहे, पूर्ण शिटगेर आहे 41 इंच, त्याचा चौथा भाग 10.25 प्लस 1 इंच 11.25 इंचावरती इथं आपण शिटगेरचं माप टाकून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, शिटगेरचं माप टाकत असताना आपल्याला इथं फक्त 1 इंच ॲड करायचं असतं आणि जिथं आपण शिटगेरचं माप टाकून घेतले तिथून खाली स्ट्रेट लाईन आपल्याला मारून घ्यायचे असतात. तर जेवढे आपण पॉईंट टाकून घेतलेले आहेत ते आपण जॉईन करून घ्यायचे आहेत. पहा, माझी सांगण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. म्हणजे अजून त्यामध्ये काही जर प्रगती करायची असेल तर मी नक्की माझ्यामध्ये प्रगती करेन आणि तुम्हाला जर ह्यामध्ये काही शंका वाटली तर मला कमेंट्समध्ये सांगा. तुमचा शंकांचं निरसन करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर पहा, इथं आपण मुंड्याचे कर्व देऊन घ्यायचे राहिले होते ते देऊन घेऊयात. तुम्ही हाताने काढू शकता किंवा अशा प्रकारचं टूल भेटते त्याचाही वापर तुम्ही बिनधास्तपणे करू शकता. इथं बघा फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडचे इथं मुंड्याचे गोलाई आहेत त्या आपण देऊन घेतलेले आहेत. फ्रंट गोलाई जर अशी आतल्या साईडने घेतलेली आहे पहा मी पाव इंच आतल्या साईडने, जेणेकरून चुन्या वगैरे पडू नयेत. इथं तुम्ही बघून घ्या आणि त्यानंतर आपण कटिंग करून घ्यायचं आहे. इथं आपलं ऑलमोस्ट डन झालेलं आहे. अजूनही याच्यामध्ये आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आणि फ्रंट आर्महोलचंही आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा शोल्डरच्या इथं मी अर्धा इंचानं डाऊन करून घेतलं होतं, ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं राहिले, ते कटिंग करून घेऊया. त्यानंतर नॉचेस देऊया आणि त्यानंतर आपल्याला फ्रंट आर्महोलचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीनं आपलं इथं कटिंग झालेलं आहे. आता नॉचेस देऊन घेऊया. तर पहा आपल्याला नॉचेस कुठे कुठे द्यायचे आहेत. जिथं कमरेचं माप टाकलं होतं तिथं, सीटगेरचं माप टाकलं होतं तिथं आणि शोल्डरचं माप टाकलं होतं तिथं आणि नेकचा सेंटर आहे तिथंही आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. म्हणजे नंतर kurti स्टिच करताना फिटिंग करताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम क्रिएट होणार नाही. खूप साऱ्या टिप्स मी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. आशा करते तुम्हाला माझी सांगण्याची पद्धत समजत असेल. तर पहा इथं आता आपण फ्रंट आर्महोलचं कटिंग करून घ्यायचं आहे. पाव इंचानी आत घेतलेलं आहे मी हे, कारण आपल्याला धूळ वगैरे येऊ नये शोल्डरमध्ये याच्यासाठी. आता इथं आपलं अस्तर कटिंग करून झालेलं आहे आणि हेच अस्तर आता आपण मेन फॅब्रिकवरती ठेवून मेन फॅब्रिकचंही कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा इथं मेन फॅब्रिक आहे, मी 4 फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर अगदी व्यवस्थित पद्धतीने सेंटरला सेंटर जोडूनच मी इथं अस्तर ठेवलेलं आहे आणि त्यावरून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. पण कटिंग करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण अस्तर कमी उंचीचं कटिंग केलं होतं मेन फॅब्रिकपेक्षा, त्यामुळे इथं आपल्याला मेन फॅब्रिकवरती आपली जेवढी रुंदी उंची आहे ह्याची कुर्तीची तेवढी आपल्याला टाकून घ्यायची आहे. प्लस त्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचे आहे, शोल्डरसाठी अर्धा आणि खाली फोल्ड करण्यासाठी 1, असा 1.5 इंच ॲड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण कटिंग करून घ्यायचं आहे. आणि कटिंग करताना तुम्ही अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक हे अर्धा इंचाने एक्स्ट्रा कटिंग करून घेतलं तरी चालते, म्हणजे कमी जास्त पडण्याची भीतीच नाही राहणार. आता आपलं कुर्तीचं कटिंग झालं आहे, आता स्लीवचं कटिंग करून घेऊया. तर पहा स्लीवचं कटिंग करून घेण्यासाठी मी इथं 4 फोल्ड कपडा घेतलेला आहे. जी जॉईंट साईड आहे ती आपल्या साईडला माझ्या साईडला केलेली आहे आणि ओपन साईड आहे ती मी समोरच्या साईडला ठेवलेली आहे. या कुर्तीची जी स्लीवची उंची आहे ती 13 इंच तयार आहे, त्यामध्ये 1.5 इंच असे 14.5 इंचाचं मी इथं मार्किंग करून कटिंग करून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला इथं 3.5 इंचांनी डाऊन करून घ्यायचं आहे स्लीवला शेप देण्यासाठी. आणि जेवढा आपलं याचं मार्किंग आहे, जेवढी आपली चेस्ट असेल तेवढं आपल्याला रुंदीमध्ये कापड घ्यायचं आहे. मी इथं 9 इंचाचं घेतलेलं आहे. त्यानंतर पहा इथं 1 इंच आणि वरच्या साईडलाही 1 इंचाचं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथंही 1 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथं अशा पद्धतीचं टूल भेटते, त्यांना आपण इथं शेप देऊन घ्यायचं आहे स्लीवचा. झालं, किती इझी आहे पहा, खूप इझी मेथड आहे. मी खूप सोप्या पद्धतीनं आणि अगदी आपल्याला समजेल अशा सोप्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. इथं आपलं पहा मार्किंग करून झालेलं आहे. आता दंडघेराचं माप तुम्ही जेवढं असेल तेवढं इथं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. खालच्या साईडनं या स्लीवला पहा, खालच्या साईडनं जॉईंट आहे तो मी पहिला कट करून घेते. कटिंग करत असताना आपण नेहमी मुंडा आहे तो नेहमी आपल्याला बॅक साईडच्या मुंड्याच्या मार्किंगवरूनच आपण कटिंग करून घ्यायचं असतं. आणि त्यानंतर आपल्याला ते करून झाल्यानंतर आपल्याला नंतर आपल्याला फ्रंट आर्महोलचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा इथं फ्रंट आर्महोलचं कटिंग करून घेण्यासाठी मला मेन फॅब्रिक आहे ते एक तर आपल्याला सरळ साईड आहे ती आतल्या साईडला ठेवू शकता तुम्ही, किंवा उलटी साईड आहे ती आतल्या साईडला करून ठेवा. असं करू नका आतल्या साईडला एक साईड सरळ आणि एक साईड उलटी, असं जर तुम्ही आतल्या साईडला करून घेतलं तर तुमच्या एकाच साईडच्या बाह्या निघू शकतात. त्यामुळं ही काळजी तुम्ही आवर्जून घ्या की आतली साईड आहे ती एकतर उलटी तरी घ्या नाहीतर सरळ तरी घ्या. आणि इथं आपण आता फ्रंट आर्महोलचं कटिंग करून घ्यायचं आहे आणि सेंटरला नॉल देऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथं आपलं स्लीवचंही आणि कुर्तीचं कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला ही माझी सांगण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.